Hello guys, आज मी तुम्हाला टिकटॉकच्या खराब झालेल्या पिना यांचा रियूज कसा करायचा हे सांगणार आहे. तुम्ही पण ह्या पिना टाकून देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपण ब्लॅक कलरच्या पिना आणि हे ब्लॅक नेल पेंट, ह्या नेल पेंटनं आपण त्या ब्लॅक कलरच्या पिनांवर पूर्ण पेंट करणार आहोत. हे बघा, मी ह्या एका एका पिनांवर पेंट करत आहे. तुम्ही दुसरी पण नेल पेंट यूज करू शकता. तुम्हाला जे जो कलर आवडतो ना ते पण नेल पेंट घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे पूर्ण नेल पेंटला पेंट करून घ्यायचं आहे. आता मी सुकण्यासाठी ठेवत आहे. अशाच प्रकारे दुसरी पण पिन घेऊन त्यावर पेंट करायचं आहे. नंतर मी रेड कलरची नेल पेंट घेतली आहे. आता ह्या पिनांवर रेड कलर यूज करणार आहे. तुम्हाला हा दोनदा रेड कलर यूज करावा लागेल, कारण पिन ब्लॅक कलरची असल्यामुळे एकदाच जर आपण रेड कलर दिला तर तो नीट दिसणार नाही, त्यासाठी आपण दुसऱ्यांदा यूज करू शकता. मी मणी घेतलेत. आता ह्या मण्यांचा वापर ह्या पिनांवर आपण चिटकवणार आहोत. किती मस्त पिना दिसायलात बघा, आता एकदम मार्केटमधल्यासारख्या चमकत आहेत. आता आपण फॅब्रिकच्या मदतीने मणी चिटकून घेणार आहोत. तुम्ही फेविकॉलचा पण यूज करू शकता. मी इथं फॅब्रिक ग्लो वापरलाय. बघा किती मस्त दिसायलात पिना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.